रत्नागिरी संगमेश्वर तालुक्यातील CRPंना मोबाईल वाटप वितरण. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना घरघरात पोहोचवा, पालकमंत्री उदय सामंत यांनी असं म्हटलं आहे. तर ते बोलताना असे बोलले की तुम्ही शासनामधील कुटुंब आहात, चळवळ निर्माण करून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना घराघरात पोहोचावा. सरकार तुम्हाला ताकद देतंय आणि लखपती दिदी योजनांसारखा अशा योजनांचा फायदा पालकमंत्री उदय सामंत यांनी केलेला आहे. येथील स्वयंवर मंगल कार्यालयामध्ये झालेल्या कार्यक्रमात उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानातर्फे कार्यरत रत्नागिरी आणि संगमेश्वर तालुक्यातील समुदाय संसाधन व्यक्तींना मोफत मोबाईलचे वितरण आज करण्यात आले. या प्रसंगी अप्पर जिल्ह्यातील शंकर बर्गे, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी श्रीकांत हावरे, प्रांताधिकारी जीवन देसाई, जिल्हा नियोजक अधिकारी सत्यविनायक मुळे, गटविकास अधिकारी JP Jadhav आदी सर्वजण उपस्थित होते. पालकमंत्री श्री सामंत असे म्हणाले, CRPंना मोबाईल देण्याचा मी शब्द दिला होता, त्याचे वितरण आज पार पाडतोय, त्याच मला मनापासून आनंद होत आहे. स्वतःच्या मोबाईलमधून महिला बचत गटासाठी महिलांना काम करता येणार आहे. कोणाच्याही मोबाईलवर आता महिलांनी अवलंबून राहण्याची गरज नाही. 5 मतदारसंघात प्रभागातील संघांसाठी 25 कार्यालय देण्यात आली आहे. उर्वरित कार्यालय पुढील डिसेंबरमध्ये मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनंतर ग्रामीण भागातील महिलांना मिळालेले 1500 रुपये हे लाखांसारखे आहेत. सप्टेंबरमध्ये अर्ज भरला तरी 3 महिन्याचे पैसे त्या महिलेला मिळणार आहेत, असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. त्यासाठी वर्षाला 63,000 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. राज्याच्या विकासात महिलांचा सिंहाचा वाटा असणार आहे, कारण 63,000 कोटीचा व्यवहार राज्यात चालणार आहे. हे पैसे वापरात फिरणार आहेत, वापराची उन्नती होणार आहे आणि टॅक्सच्या स्वरूपात सरकारलाही पैसे मिळणार आहेत. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेत 1 ते 3 लाखापर्यंत कर्ज मिळणार आहे. त्याचबरोबर प्रशिक्षणासाठी पैसे मिळणार आहे. या योजनेने राज्यात 2 लाख जणांना लाभ देण्यात आलेला आहे. त्यामध्ये 61% महिला आहेत. ही योजना चळवळ निर्माण करून घरघरात पोहोचवली पाहिजे. CRPंना महिला बचत गटाच्या माध्यमातून ताकद निर्माण करावी. महिला 50 लाखाचे कर्ज घेत आहेत, असे बँकेच्या मॅनेजरांनी अभिमानाने सांगितले आहे. लखपती दिदी या केंद्राच्या योजनेचे 54,000 जिल्ह्यासाठी उद्दिष्ट आहे. यात 3 लखपती दिदींना प्रधानमंत्र्यांशी जळगाव येथे भेट संवाद साधला आहे. या योजनेचाही महिलांना लाभ घ्यावा, असे पालकमंत्री आपल्या भाषणामध्ये म्हणाले. त्याचप्रमाणे कार्यक्रमाच्या सुरुवातीला राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचे आणि क्रांतिमाता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले होते. तसेच दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमात रत्नागिरी आणि संगमेश्वर तालुक्यातील बचत गटाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तर मित्रांनो, आता रत्नागिरीमध्ये मोबाईल वाटप हे सुरू झालेले आहे. तसेच आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोबाईल वाटप सुरू होणार आहे. तरी आपला अर्ज भरून हे या स्कीमचा फायदा तुम्ही घ्यायला हवा. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या स्कीम आणि माहिती आपण दर व्हिडिओमध्ये आणत असतो. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आणि ऐकण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ आल्यावर लगेचच माहीत पडेल. तर.